आता आपल्याला कुणी रोखू शकणार नाही. सोनिया गांधींसोबतच rahul gandhi आणि priyanka gandhiही आले आहेत. ही खूप मोठी गोष्ट आहे. ही आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. संपूर्ण राजस्थानमध्ये या निर्णयाचे जोरदार स्वागत होते. आम्हाला मोठी ताकद मिळेल. rahul गांधींच्या नेतृत्वात लोकसभा निवडणुकीत चांगली कामगिरी करू. मी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने सांगतो की आम्ही आमचे प्राण देऊ. आमचे एकमेव ध्येय आहे की आमचे नेते rahul gandhi देशाचे पंतप्रधान बनतील. हे वक्तव्य होतं राजस्थानच्या congress प्रदेशाध्यक्षांचं. ठिकाण आणि विधान करण्याचं औचित्य होतं सोनिया गांधींचं राजस्थानमधून राज्यसभेसाठी झालेलं नामांकन. congress म्हणजेच गांधी कुटुंब आणि गांधी कुटुंब म्हणजे congress आहे असा आरोप विरोधक काँग्रेसवर कायम करत असतात. congress सुद्धा विरोधकांना टीका करण्यासाठी अशी संधी कायमच देत असते. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे असले तरी ते फक्त नाममात्र प्रमुख आहेत. सर्व कारभार rahul gandhi आणि priyanka gandhi चालवतात हे वारंवार दिसून येतं. मग ती उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पक्षासोबत युती करायची असो किंवा बंगालमध्ये ममतांसोबत बोलणी करायची असो, अंतिम शब्द हा कायम गांधी कुटुंबांचाच असतो. त्यामुळे गांधी कुटुंबाने घराणेशाहीचा आरोप टाळण्यासाठी खरगेंना अध्यक्षपद देऊ केलं असलं तरी काँग्रेसचे कर्तेधर्ते rahul गांधीच आहेत. त्यामुळेच तर पक्ष संघटनेत कोणतीही जबाबदारी नसताना congress rahul गांधींच्या प्रत्येक सभेसाठी, राजकीय कार्यक्रमासाठी संपूर्ण ताकद लावते. त्यात काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते सुद्धा rahul गांधींनाच आपला नेता मानतात. त्यामुळेच आपल्या नेत्याला पंतप्रधान बनवण्याची इच्छा प्रत्येक congress कार्यकर्त्यांची आणि त्यांच्या नेत्यांची असेल. इच्छा असण्यात काही वावगही नाही. तसंही स्वप्न पाहायला थोडेच पैसे लागतात. पण दोन दिवसांपूर्वीच बातमी आली होती की rahul gandhi ज्या Wayanad मतदारसंघातून खासदार आहेत तिथे भाकपने म्हणजेच भारतीय कम्युनिस्ट पक्षाने आपला उमेदवार जाहीर केला आहे. त्यामुळे पंतप्रधान होण्यासाठी निघालेल्या rahul गांधींना आता वायनाडमधून खासदार तरी होता येईल का हा प्रश्न विचारण्यात येतोय. त्यामुळेच rahul गांधींना Wayanad मतदारसंघातून निवडणूक जिंकता येईल का? विजयाची हमी नसेल तर rahul gandhi आपल्यासाठी आणखी एक Wayanad शोधतील का? या प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत आपला संभाव्य पराभव लक्षात घेऊन rahul गांधींनी अमेठीसोबतच वायनाडमधूनही निवडणूक लढवली होती. त्यांचा अंदाज त्यावेळी खरा सुद्धा ठरला. गांधी कुटुंबाचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या अमेठीमधून rahul गांधींचा पराभव झाला, पण वायनाडमधून मात्र त्यांचा चांगला मताधिक्याने विजय झाला होता. rahul गांधींच्या राजकारणावर डाव्या पक्षातील नेत्यांचा प्रभाव आहे. म्हणजे rahul गांधींचे दोन मुख्य सल्लागार कोण असतील तर ते आहेत सीताराम येचुरी आणि डी राजा.
हे दोन्ही नेते भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे आहेत. rahul gandhi आपल्या पक्षातील नेत्यांपेक्षा या दोन नेत्यांचा सल्ला जास्त ऐकतात असा आरोप विरोधक नाही तर काँग्रेसचे नेते आणि त्यांचे मित्रपक्ष करत असतात. तरीही केरळमध्ये डाव्या पक्षांच्या आघाडीने राहुल गांधींच्या विरोधात डी राजा यांच्याच पत्नी अॅनी राजा यांना उमेदवारी दिली आहे. वायनाडमध्ये तसा काँग्रेसचा होल्ड मजबूत आहे. मागच्या तीन टर्म इथे काँग्रेसचाच खासदार राहिला आहे. त्यासोबतच वायनाड लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या सात पैकी तीन विधानसभा मतदारसंघावर काँग्रेसचाच आमदार आहे. याशिवाय राहुल गांधींना विजय मिळवून देण्यासाठी आवश्यक असलेले मुस्लिम आणि ख्रिश्चन मतदारांचे प्राबल्य या मतदारसंघात आहे. त्यामुळे राहुल गांधींचा या मतदारसंघात सहज विजय होईल असं आजपर्यंत तरी मानलं जात होतं. पण भाकपने अॅनी राजा यांना राहुल गांधींच्या विरोधात उमेदवारी देऊन त्यांच्यासमोर आव्हान उभं केलंय. आधी सांगितल्याप्रमाणे अॅनी राजा या डी राजा यांच्या पत्नी आहेत. त्याचबरोबर डाव्या चळवळीशी त्यांचा जवळचा संबंध आहे. या सर्व कारणांमुळे अॅनी राजा राहुल गांधींना जड जाऊ शकतात असं मत राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. तसंही राहुल गांधींनी केरळमधून निवडणूक लढवू नये अशी डाव्या आघाडीची इच्छा आहे. पश्चिम बंगाल हातातून गेल्यानंतर देशात डाव्यांची ताकद फक्त केरळमध्ये उरली आहे. त्यातही केरळ हे छोटे राज्य आहे. लोकसभेसाठी केरळमध्ये फक्त वीसच जागा आहेत. म्हणजेच सरड्याची धाव कुंपणापर्यंत या म्हणीप्रमाणे डाव्यांनी आपली सर्व ताकद लावली तरी लोकसभा निवडणुकीत त्यांचा आकडा वीसच्या वर जाणार नाही हे निश्चित. त्यामुळेच डाव्या पक्षांना आपलं कुंपण सुरक्षित करायचंय. याच कुंपणात rahul gandhi हिस्सेदारी मागत असल्यामुळे डावे नाराज आहेत. त्यांची नाराजी भाकपच्या नेत्या वृंदा करात यांनी बोलून सुद्धा दाखवली. त्या म्हणाल्या, rahul gandhi आणि काँग्रेसने थोडा विचार करायला हवा. आपली लढाई भाजपशी असल्याचे ते सांगतात, तर केरळमध्ये डाव्यांच्या विरोधात लढून rahul gandhi देशात काय संदेश देतील? वृंदा करातच नाही तर इतर डाव्या नेत्यांनी सुद्धा हीच खदखद व्यक्त केली आहे. त्यामुळेच डाव्या आघाडीने केरळमध्ये राहुल गांधींना टक्कर देण्याची तयारी दाखवली आहे. म्हणूनच आता प्रश्न निर्माण होतोय की अमेठीमधील संभाव्य पराभव लक्षात घेता ज्या प्रकारे rahul gandhi वायनाडमध्ये आले तसंच काहीसं आता होऊ शकतं का? या प्रश्नाच्या उत्तराआधी आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे राहुल गांधींसाठी देशात असा एखादा सुरक्षित मतदारसंघ राहिला आहे का ज्या मतदारसंघात ते सहज विजयी होऊ शकतील? सोनिया गांधींनी रायबरेली मतदारसंघाची खासदारकी सोडून राज्यसभेचा रस्ता धरलाय, पण या मतदारसंघावर priyanka gandhi निवडणूक लढवू शकतात अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. माध्यमांमध्ये आलेल्या रिपोर्टनुसार congress पक्षाने अमेठी आणि रायबरेली लोकसभा मतदारसंघांमध्ये चाळीस हजार मतदारांशी संवाद साधून सर्व्हे केलाय. या सर्व्हेच्या आकडेवारीतून congress आपल्याला कोणता मतदारसंघ जिंकता येईल याची चाचपणी करणार आहे.
या सर्व्हेची आकडेवारी आज बाहेर आली नसली तरी काँग्रेससाठी अमेठी जिंकणं अशक्य आहे आणि रायबरेली सुद्धा यावेळी जड जाणार आहे असा अंदाज विविध सर्वेक्षणातून समोर आलाय. त्यामुळे अमेठीचा पर्याय गांधी कुटुंबाकडे राहिलेला नाही. दुसरा पर्याय आहे रायबरेली. या मतदारसंघात priyanka gandhi निवडणूक लढवतील अशी चर्चा आहे. त्यामुळेच राहुल गांधींना उत्तर भारतात तरी दुसरा वायनाड सापडणार नाही हे निश्चित आहे. म्हणूनच राहुल गांधींनी वायनाड सोडायचा निर्णय घेतलाच तर ते दक्षिण भारतातील एखाद्या राज्यात निवडणूक लढवू शकतात असा अंदाज आहे. मात्र congress ज्या नेत्याला पंतप्रधान म्हणून प्रोजेक्ट करत आहे त्या नेत्याला निवडून आणण्यासाठी काँग्रेसला मतदारसंघ शोधावा लागतोय, ही सुद्धा congress पक्षासाठी एक शोकांतिकाच असेल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.